नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser Lokneeti. आपल्याकडे एक अतिशय इरसाल अशी म्हण आहे की गाढवाला तुम्ही कितीही घोडा समजून त्याचं कौतुक करा, ते केव्हा तरी लात मारतं आणि तो गाढव आहे ह्याचं हे सिद्ध होतं आणि तुम्ही जे काही घोडा म्हणून त्याला म्हणता त्याचं पितळ उघडं पडतं. अशीच परिस्थिती आत्ता नुकतीच घडलेली आहे. राहुल गांधींच्या संदर्भामध्ये जे काही एक सगळं नुसतं म्हणजे असं शिगेला नेऊन ठेवलं होतं की राहुल गांधी अमेठीमधून कसा अर्ज भरणार आहे आणि आता स्मृती इराणी समोर कसं आव्हान उभं राहणार आहे किंवा त्यांचा पराभव ठरलेला आहे, रायबरेलीमधून प्रियंका गांधी कसं वाड्रा कसं लढणार आहे. वास्तविक पाहता हे सगळं Congress वाल्यांनी तयार केलेलं होतं. मागच्या वर्षी मागच्या वेळेस म्हणजे दोन हजार एकोणीसला जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि आपल्या परंपरागत मतदारसंघातून राहुल गांधींना दारुण पराभव स्वीकारावा लागला, वायनाडला ते पळून गेले, वायनाडला निवडून आले, वायनाडला आताही उभे होते, वायनाड वायनाडची मतदान तिथलं संपलं आणि तोपर्यंत ह्यांनी काही जाहीर केलेलं नव्हतं. तोपर्यंत वारंवार असं सांगितलं जात होतं की ते कसे अमेठीमध्ये उभं राहणार आहेत आणि किंवा रायबरेलीमध्ये प्रियंका उभी राहणार आहेत किंवा त्याच्यावरती एक संशय सगळा तयार करून ठेवलेला होता. बरं, हे विरोधी पक्षांनी त्यांच्या म्हणजे भाजप आणि इतर कोणी केलं असतं तर आपण समजू शकत होतो. आम्हाला जो मुद्दा थोडासा वेगळा उपस्थित करायचा तो असा की हे सगळं या पुरोगामी लिब्रांडू पत्रकारांनी उपस्थित केलं होते मुद्दे. त्यांचे जे बोलभांड म्हणजे सस्पेंडेड Congress लीडर असं ज्यांना विशेषण आहे ते संजय झा, त्यांनीच एक लेख लिहिला आहे. हे सगळ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या की राहुल गांधींनी अमेठीमध्ये उभं राहावं आणि एक काय सनसनी चपराक कशी भाजपला मारावी काय, हे ह्यांचं नॅरेशन होतं. भाजप काय म्हणेल आपण ते बाजूला ठेवूयात. ह्या सगळ्यांनी मिळून म्हणजे या सगळ्यांनी मिळून गाढवाला घोडा बनवण्याचं जे चालवलेलं होतं तर त्यांचं पितळ उघडं पडलेलं. प्रत्यक्ष गाढवाला काही फरक पडत नसतो या गोष्टीचा. तुम्ही त्याला घोडा म्हणले, तुम्ही त्याचं कौतुक केले, त्याच्यावरती झूल पांघरली, खोगीर घातले, त्याच्या पुढं काय बँड लावला, त्याच्या पुढे हे नाचायला लागले, वरात निघाली आणि त्याने एक लात मारली आणि कळलं की अरे हे तर काय, हे तर गाढव आहे, घोडा नाहीच आहे. गाढवाला काहीच फरक पडत नाही, ते गाढव आहे ते गाढवच आहे ना. राहुल गांधीला काहीच फरक पडत नाही या गोष्टीचा. राहुल गांधींनी दोन पदयात्रा काढल्या, याच्यातल्या किती पदयात्रा प्रत्यक्ष जिथं Congress चे खासदार आहेत त्या मतदारसंघातून गेलेल्या होत्या. अगदी आत्ताची पदयात्रा आणि जेव्हा लोकसभेची निवडणूक तोंडावर आहे म्हणल्याच्या नंतर दीडशे मतदारसंघांच्या प्रत्यक्ष त्यातून किंवा त्यांच्या सीमेवरून ही यात्रा गेली, त्याच्यातले फक्त चौदा ठिकाणी Congress चे खासदार आहेत. असं त्यांचं नियोजन आहे. यानं राहुल गांधीला काहीच फरक पडत नाही. किंवा ते सगळे दरबारी राजकारणी जे राज्यसभेवरती फुकटाफाकटी जाऊन बसतात त्यांना प्रत्यक्ष लोकांमध्ये मिसळायचं मिसळायचं नाहीये, त्यांनाही काही फरक पडत नाही.
एकूण पंच्याहत्तर ते ऐंशी त्यांचे Congress वर्किंग कमिटीचे मेंबर आहेत, सदस्य आहेत, त्याच्यापैकी फक्त दोन जण निवडणुका लढवतात असा आरोप गौरव वल्लभ त्यांचे जे प्रवक्ते होते ज्यांनी आता पक्ष सोडला त्यांनीच केलेला आहे. म्हणजे यांना निवडणुका लढवायच्या नाहीयेत, यांना फक्त दरबारी राजकारण करायचं आहे. प्रत्यक्ष राहुल गांधीला त्याचं गांभीर्य नाही, त्यामुळे यांची कोणाचीच अडचण नाहीये. प्रत्यक्ष जमिनीवरून जो कुठला कार्यकर्ता निवडणूक लढवणार त्याची अडचण आहे. आता अमेठीला ऐन वेळेवरती राहुल गांधीच्या जागेवरती त्या एल के शर्मांना उभं केलेलं आहे. त्यांनी आता एकदम तयारी कुठून म्हणून काय करायची, त्यांना काही उत्तर देता येईना जेव्हा त्यांना विचारल्याच्या नंतर. ऐन वेळी जेव्हा त्यांना सांगितलं की तुम्हाला अर्ज भरायचा आहे आणि त्याहीपेक्षा तिथे गेले आठ पंधरा दिवसापासून आपले कॅमेरे घेऊन बसलेले सगळे पत्रकार तिथल्या गल्ली गल्लीत घुसून लोकांना विचारून भाजपच्या विरोधामध्ये वातावरण कसं आहे हेच नॅरेशन हे सगळे सेट करत होते आणि त्यांना अचानक झटका बसला आणि कळलं की आता राहुल गांधी इथून नाही रायबरेलीतून उमेदवारी अर्ज भरतायत म्हणून. ही नेमकं काय आणि काय प्रकारचा सस्पेन्स होता आहे, नेमकं राजकारण काय पद्धतीचं आहे. आजही जेव्हा त्यांचे प्रवक्ते आणि हे समर्थक टी व्ही चॅनल्सवरती येऊन मोठ्या छाती ठोकपणे सांगतात की तिथे आम्ही कसं दीड दीड लाख दोन दोन लाख मतांनी जिंकणार आहेत म्हणून, वास्तविक पाहता प्रत्यक्ष रायबरेलीमध्ये सुद्धा तीन साडेतीन लाखाचं जे मार्जिन होतं दोन हजार चौदामध्ये सोनिया गांधींचं ते घटून दीड लाखावरती आलेलं आहे. राहुल गांधीचा तर अमेठीत पराभव झालेला आहे. उत्तर प्रदेशमधून Congress सफाचाट झालेली, मागच्या वेळेस फक्त एक खासदार निवडून आलेला होता, मतांची टक्केवारी दोन अडीच टक्के इतकी उरलेली, इतकी दारुण अवस्था असताना हे जे सगळे समर्थन करणारे आहेत राहुल गांधींच्या, राहुल गांधीच्या नेतृत्व गुणाचं कौतुक करणारे जे लोक आहेत, राहुल गांधींची जी काही कपॅसिटी आहे, क्षमता आहे ती नाही ती दाखवायला लागले. ते अडचण इथे आहे. राहुल गांधींनी काय आणि कसं वागावं त्यांचा प्रश्न आहे आणि ते Congress पक्षाच्या बाबतीमध्ये अशी अडचण आता होऊन बसलेली आहे की कोण पक्ष चालवतो आणि कशाला पक्ष चालवतोय. म्हणजे सुरतचं एक प्रकरण घडलं, आम्ही त्याच्यावरती Video केला की तो अर्ज अवैध ठरला. इंदूरचं प्रकरण घडलं की ज्याच्यामध्ये त्या उमेदवारांनी अर्जच माग घेतला. Delhi चं प्रकरण घडलं, प्रदेशाध्यक्षांनीच राजीनामा देऊन टाकला. आता हे चौथं प्रकरण समोर आलेलं आहे. अचानक राहुल गांधींनी अमेठीमध्ये लढवायचंच नाही ठरवलं, म्हणजे आधी त्यांनी ठरवलेलं होतं आणि आता त्यांनी दुसरं जायचं ठरवलं. या सगळ्यातून प्रत्यक्ष Congress चे जे तिथं कार्यकर्ते आहेत, समाजवादी पक्ष त्यांच्या जवळचा, त्यांनी आरडाओरड सुरू केली की हे आम्हाला आधी सांगितलं असतं तर आम्ही दुसरी काही व्यवस्था केली असती, म्हणजे थोडक्यात तुमच्यासाठी जागाच सोडली नसती. Congress बरोबर ज्यांनी युती केली ते आता पश्चाताप पावतात की कशाला यांच्याबरोबर आपण युती केली, ह्याच्यापेक्षा आपण आपलं स्व म्हणजे जे मायावतीच्या बाबतीमध्ये त्यांनी कोणाच्याच नादाला लागले नाही, स्वतंत्रपणे आपले उमेदवार उभे केले, त्यांच्या सभा त्यांचा प्रचार स्वतंत्रपणे चालू आहे. आणि कोणी आश्चर्य वाटून घेऊ नका, विरोधी पक्षातली जागा जी आहे ती त्या पटकावतील आणि आधी त्यांचे दहा खासदार होते, यावेळेस पाच दहा खासदार निवडून येतील आणि ही सगळी एवढी चर्चा करत बसायला यांचं काहीच येणार नाही.
हे ज्या पद्धतीचं नॅरेशन ह्यांच्या भोवतीचे पत्रकार सेट करतायत ना, हे जरा तपासा. राहुल गांधी बेजबाबदारपणे वागतात हे काही नवीन गोष्ट नाही. मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही उल्लेख करतो केला होता, मी परत करतो. दोन हजार चौदाला राहुल गांधींची एक मुलाखत अर्णव गोस्वामींनी घेतलेली, आजही तुम्ही तपासा. युपीएचं सरकार होतं, चौदाची निवडणूक तोंडावरती होती आणि मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून समोर केलं होतं. अजून मोदी पंतप्रधान झालेली निवडणूकच झालेली नव्हती. त्याही वेळेस म्हणजे बरोबर दहा वर्ष झाले त्या गोष्टीला, त्याही वेळेस राहुल गांधीमध्ये नेतृत्वाची काडीची क्षमता नाहीये हे स्पष्टपणे दिसून येतं. जसं आपण म्हणतो ना की एखाद्याच्या चेहऱ्यावरती तेज झळकतं किंवा त्याच्या बोलण्यातून बुद्धिमत्ता झळकती, तसं राहुल गांधीच्या चेहऱ्यावरून त्यांच्या बुद्धूपणाचं तेज झळकतं. त्यांची कुठली क्षमता नाही हे त्यांच्या बोलण्यातून दिसून येतं. त्यांना किमान गोष्टी माहिती नाही आहेत. आणि त्याचं समर्थन करणारे जे लोक आहेत जे वारंवार तोंडावर पडतायत, ते दोन हजार चौदाला तोंडावर पडले, दोन हजार एकोणीसला तोंडावर पडले आणि दोन हजार चोवीसला तोंडावर पडतील, पण तरीही त्याच्यातून ते काही सुधारायला तयार नाहीत. ही त्याच्यातलं आश्चर्याची गोष्ट आहे. उसंतवाणी. अमेठी सोडून पळाला राहुल, मतदारा हुल देऊनिया. विजयाची आता वाटेनाती खात्री, राजकीय कात्री लाविलीही. रायबरेलीत घेऊया आधार, आईचा पदर सुरक्षित. दीदीनी जिजाजी कटला तो पत्ता, डोळा मारी सत्ता खोडकर. लिब्रांडुजे ठाण मांडून बसले, स्वतःला डसले अमेठीत. मेहनत सारी आधीची पाण्यात, कौतुक गाण्यात काय गावे. कांत गाढवाला म्हणा किती घोडा, त्याचा गुण थोडा जाणे नाही, त्याचा गुण थोडा जाणे नाही. ज्या पद्धतीनं ह्या सगळ्यांनी वातावरण तयार केलेलं होतं आणि राहुल गांधींनी पुन्हा वेळेवरती त्या गाढवांना लात मारून आपण गाढव हे सिद्ध करावं, तशा पद्धतीने काहीच धोरण नाही त्याच्या पाठीमागे. आणि प्रियंका वाड्रा किंवा रॉबर्ट वाड्रा हे का अर्ज भरत नाहीत की आता जे समोर त्याच्यावरून जे सगळ्या पसरलेलं आहे की यांना त्या निवडणुकीच्या अर्जामध्ये तुमच्या संपत्तीचं विवरण द्यावं लागतं. संपत्तीचं विवरण द्यावं लागतं म्हटल्यानंतर रॉबर्ट वाड्रासारखी अडचणीत येणार, कारण की ते जमीन घोटाळ्यामध्ये अडकलेले आहेत. ही जी अडचण आहे की निवडणूक तुम्हाला शपथपत्र जे द्यावं लागतं आणि त्याच्यात तुम्ही दिलेलं विवरण जर खोटं आढळलं तर तुमच्यावरती गुन्हा दाखल होतो. ह्या सगळ्या गोष्टी ह्यांच्या ह्यांनाच अडचणी ठरत आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता हे म्हणताना किती म्हणत हे प्रत्यक्ष सेनापती प्रत्यक्ष रणांगणावरून पाठ फिरून पळून जातो आहे असं चित्र समोर आहे. त्याच्यामुळे लढणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं मनोबल खच्ची होतं आणि तुमचे म्हणून जे मतदार आहेत ते तुमचे, परत मी नेहमी तो शब्द वेगळा वापरतो, तुमचे म्हणून जे मतदार आहेत ते नाराज होतात आणि शक्यता असते की ते तुम्हाला सोडून दुसरीकडे जातील. इथेच थांबूयात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.